नमस्कार नितीन दादा, झालं का जेवण? मयुरीताई नमस्कार, like done, thank you. Arun दादा, झालं का जेवण? मयुरीताई, व्हिडिओ प्रॉपर दिसत नाही. हो का? काय दिसत नाही? मयुरी, व्हिडिओ प्रॉपर दिसत नाही. काय अरुण दादा म्हणताय तुम्ही? अरुण दादा काय म्हणताय? नाही समज. मयुरी, व्हिडिओ प्रॉपर दिसत नाही. अरुण दादा काय सांगा परत. गणेश दादा हाय. मयुरी कशी आहेस? मी मस्त आहे गणेश दादा. तू झालं का जेवण मयुरी? जे आता जेवण झालं का? जेवलीस का? हो. बबल्स येत आहे. हो का? बरं, परत घेते मग, परत घेते लाईव्ह मग, थांबा, परत लाईव्ह घेते, चालू करते.